कोळसा आणि हिरा, भौतिक सुख की जीवनावश्यक गोष्ट? खरं तर कोळसा आणि हिरा या दोन्हीही खाणीत सापडणाऱ्या गोष्टी. एकीचं भौतिक आकर्षण तरीही तिचं मूल्य जास्त, दुसरी ऊर्जा देणारी आणि त्या ऊर्जेतून पोटाची भूक शांत करणारी, तरीही तिचं मूल्य कमी. भौतिक आकर्षणापायी आपण आपली सर्व ऊर्जा ती मिळवण्यात घालवतो, पण पोटाची भूक शांत करणाऱ्या त्या काळ्या कोळशाकडे मात्र दुर्लक्ष करतो. हिऱ्याची दुनिया चकाचौंध आकर्षित करून मनाला आनंद देणारी, याउलट कोळसा आपली भूक भागवून आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी मदत करणारा. त्यामुळे माणसाने जरूर ठरवावं की भौतिक सुखाच्या मागे लागायचं, क्षणाचा आनंद मिळवायचा की जीवनावश्यक गोष्टींकडे समर्पणाची भावना ठेवत आपलं माणूस पण जपत राहायचं. अशा वेळी तुम्हीच ठरवा, मला हिरा व्हायचंय की कोळसा. पण हे ठरवताना विचार मात्र जरूर करा, कारण कधी कधी दिसणं महत्त्वाचं नसतं तर असणं महत्त्वाचं असतं. माणूस पण सांगणारे.